राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. संत संगतीचे काय सांगू सुख, आपणा पारिखे नाही तेथे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्य सुसर्वदा. संत संगतीचे काय सांगू सुख, आपणा पारिखे नाही तेथे. या अभंगात महाराज संत संगतीचा परिणाम सांगतात. एकदा घरात संगत करू नये. एखादा खूप पैशावाला जरी असला तरी त्याची संगत करू नये, ती मित्रा करू नये. मग तुम्ही म्हणाल कोणाशी संगत करा, कोणाशी संगत करली तर ती संतांकी थोडक्यात तुम्हाला संत संगतीचे सुख सांगते. एकदा एका राजाने एकदा एका राजाने दोन पोपट आणले. एक पोपट साधूला विकला आणि दुसरा पोपट कसायाला विकला. साधूचा पोपट रोज भजन शिकला आणि पाहुणे आल्यानंतर काय म्हणू लागला? भजन म्हणू लागला, या बसा राम राम. आणि कसायाचा पोपट शिव्या द्यायला शिकला. एक दिवस राजा त्या गल्लीतून जात होता. जाता जाता राजा त्या साधूच्या दाराजवळ गेला तर साधूचा पोपट भजन म्हणू लागला, या बसा राम राम. राजा तिथून निघाला आणि कसायाच्या दाराजवळ गेला तर कसायाचा पोपट शिव्या देऊ लागला. राजाने प्रधानाला विचारले, ही काय भानगड? नाही, राजा म्हणाला, ही काय भानगड? तर प्रधान म्हणाला, हा आहे संत संगतीचा परिणाम. आपण जर आपण जर सा साधूच्या संगतीत राहू तर भजन शिकू आणि कसायाच्या संगतीत राहू तर शि हे म्हणजे शिव्या शिकू. मी तुम्हाला संत संगतीचा आज एक प्रसंग सांगते. तर एकदा नाराजी महाराज वैकुंठाला गेले आणि देवाला विचारलं, देवा संत संगतीचे सुख म्हणजे काय? तर देवाने सांगितलं, खाली मृत्यूलोकी जा आणि एका कुपाटीवर सरडा बसलेला आहे, त्या सरड्याला जाऊन विचार की संत संगतीचे सुख म्हणजे काय? सरडाने ऐकता स्वतःचे प्राण सोडले आणि राजा म्हणाला, ही काय कमाल. राजा राजा तिथून निघाला आणि देव ना नाराजी महाराज देवाकडे गेले आणि देवाला म्हणाले, देवा, सरडाने एकदा स्वतःचे प्राण सोडून दिले. आणि देव म्हणाले, तेथे अजून एकदा जा आणि एका झाडावर पोपट बसलेला आहे, त्या पोपटाला जाऊन विचार की संत संगतीचे सुख म्हणजे काय. नाराजी महाराज तेथे गेले आणि त्या पो पोपटाला विचारले की पोपटा दादा, पोपटा दादा, संत संगतीचे सुख म्हणजे काय? पोपटाने सुद्धा रोखून स्वतःचे प्राण सोडून दिले. राजा ती राजा अजून देवाकडे गेले.
नाराज महाराज.
नाराजी महाराज देवाकडे गेले आणि देवाला म्हणाले, देवा, मी स पोपटाला विचारले तर पोपटाने एकदाच स्वतःचे प्राण सोडून दिले. देव म्हणाले, परत जा. तर नाराजी मा नाराजी महाराज म्हणाले, मी परत जाणार नाही. देव म्हणाले, ते तेथे परत जा आणि एका राजाच्या घरी जा, एका राजाच्या घरी जा आणि नुकतंच पोरग जन्माला आलेला आहे, त्या पोराला त्या मुलाला मांडीवर घे आणि त्याला विचार की संत संगतीचे सुख म्हणजे काय. ते
महाराज महाराज घाबरले.
नाराजी महाराज घाबरले आणि म्हणाले, माझ्यावर विश्वास ठेव आणि जा. राजा नाराजी महाराज त्या राजाच्या दरबारात पोहोचले आणि त्या राजाला म्हणाले, पोरग जल पोरग
मांडीवर.
पोरग मांडीवर द्या मला. राजाने पोरग मांडीवर दिलं आणि नाराजी महाराज म्हणाले, संत संगतीचे सुख म्हणजे काय? तर ते बाळ हसलं आणि म्हणाल, पहिल्यांदा भेटले तेव्हा मी सरडा होतो, दुसऱ्यांदा भेटले तेव्हा मी पोपट होतो आणि एकाच तिसऱ्यांदा भेटले तेव्हा मी बाळ राजाचा मुलगा होतो.
राजाचा
एकाच संत संग एकाच मिनिटाची संगती घडली आणि राजाच्या घरी जन्माला आलो. हेच संत संगतीचे खरे सुख आहे.
परिहार.
मी तुम्हाला थोडासा परिहार सांगते. आज या ठिकाणी नवरात्र निमित्त ही कीर्तन रूपी सेवा माझ्यासारख्या मुलींकडे आलेली आहे. मला सेवा देणारे माझे गुरुवर्य ह भ प सौ सविताताई महाराज गवंदे यांना धन्यवाद करते आणि
आई वडिलांच्या चरणी,
आणि माझ्या आई वडिलांच्या चरणी, गुरुवर्याच्या चरणी
देवीचे
आणि देवीच्या चरणी
सेवा अर्पण
ही सेवा अर्पण करते आणि सेवेला पूर्णविराम देते. पुंडलिक वरदाई विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगदंबा माता की.
जगदंबा.